प्रेम केवळ आंधळंच नाही तर प्रसंगी कौर्याची परिसीमा गाठणारेही असू शकते, याची प्रचिती अनेकदा आलेली आहे. मात्र पतीच्या मृत्यूनंतर दुसऱ्याच्या आहारी गेलेल्या मातेने प्रेमात अडथळा ठरणारे आपल्या वंशाचे दिवे प्रियकराच्या मदतीने विझवून टाकण्याची घटना संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा इथं उघडकीस आली. एरवी अपघाती मृत्यू म्हणून सहज खपणारे हे प्रकरण ग्रामस्थांच्या आंदोलनानंतर गुन्ह्याची उकल झाली. त्याचं झालं असं की बुधवार दिनांक सतरा एप्रिलला रामनवमीचा उत्साह तालुक्यासह सर्वत्र उत्साहात साजरा होताना हिवरगाव पावसा गावावर शोककळा पसरली होती. अवघ्या वर्षभरापूर्वी वडिलांचं छत्र हरपलेल्या रितेश सारंगधर पावसे वयवर्ष बारा आणि प्रणव सारंगधर पावसे वयवर्ष आठ या भावंडांचा सायंकाळी चारच्या सुमारास बाळकृष्ण गडाख यांच्या शेततळ्यात बुडाल्याने दुर्दैवी अंत झाला होता. वरवर अपघाती वाटणारे या मुलांच्या मृत्यूबाबत त्यांच्या वडिलांकडील कुटुंबीय आणि नातेवाईकांनी शंका व्यक्त केल्या होत्या. तसेच मृत मुलाच्या आईच्या वागण्यातील बदलामुळे गावातही हा घातपाताचा प्रकार असल्याची चर्चा सुरू होती. या मुलांच्या मृत्यूची चौकशी होण्यासाठी संगमनेर तालुका पोलीस ठाणे, पोलीस उपअधीक्षक तसेच थेट वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत तक्रारी केल्या. पत्रव्यवहार सुरू झाला होता, मात्र त्याला फारशी दाद न मिळाल्याने ग्रामस्थांच्या संतापाचा कडेलोट झाला. संतप्त ग्रामस्थांनी बुधवार दिनांक एकोणतीस मे रोजी नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको करत पोलीस प्रशासनाविरोधात रोष व्यक्त केला. या घटनेची दखल केंद्रीय मंत्री रामदास आठवले, आमदार बाळासाहेब थोरात, आमदार राम शिंदे यांनी घेतली. त्यानंतर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी संगमनेर इथं येऊन पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांच्याकडून सखोल माहिती घेतली. अहमदनगर येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तातडीने या प्रकरणी लक्ष घालत हिवरगाव पावसा इथं येऊन ग्रामस्थांची भेट घेतली. यावेळी गावकऱ्यांनी प्रशासनावर प्रचंड नाराजी व्यक्त केली. या भावंडांचा मृत्यू शेततळ्यात बुडून झाल्याचा बनाव करून दोघांचाही घातपात झाल्याची शंका गावकऱ्यांनी व्यक्त केली होती. या तपासात प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांच्या जबाबावरून पुढे आलेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी केलेल्या तपासातून मुलांची आई कविता सारंगधर पावसे आणि प्रियकर सचिन बाबाजी गाडे राहणार सावरगाव तळ, तालुका संगमनेर या दोघांनी प्रेमसंबंधाच्या कारणातून दोन मुलांचा कट रचून खून केल्याचे निष्पन्न झाले. या प्रेमी युगलांवर खुनाचा गुन्हा दाखल केला असून घटनेनंतर तब्बल दोन महिन्यांनी दोघांनाही या प्रकरणी बेड्या ठोकल्या आहेत. प्रेमाने गाठली क्रौर्याची परिसीमा.